नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण परत आलोय चाळीसगाव बाजार. पण टोटल माहिती घेणार आहे, काय रेट आहे काय नाही, gavran sheli, काठेवाडी शेळी. आणि जे कोण नवीन असन, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया आजचे काय रेट आहे काय नाही.
फक्त अशा घ्यायचो आता.
किती सांगितलं दादा?
27,000 हे फक्त द्यायचे तर आम्ही 25,000चे मागू राहिले ते. हे फक्त तुला द्यायचे होते. शिजवलं कोण आणि खाऊन जाईल कोण, अशी घ्यायचो. हा, पहिले पाड पाय मागे यायला पाहिजे, पाय लगीन आहे सुपर.
बघू शकता मित्रांनो, शेळ्या 27,000 सांगते दोघीचे.
पहिले पाडा पाय, ते द्यायचे होते तुला फक्त. पाय आता पाडा.
दे.
हा, हे 27,000 द्यायचं का द्यायचे आहे फक्त. पाय आता पाडा, एका मागा एक यायला पाहिजे.
दे रे, दे ना.
किती दिवस?
27,000 बोला. फक्त मागे आहे फक्त. शिजाडे कोण आणि काही नाही कोण, शिजाडे कोण आणि काही नाही कोण.
ए, इकडे रे आधी. थांबा रे भाऊ, तुम्हाला दम आहे का?
कोंडा देऊ राहिलो ना.
हा मग? थांबा थोडा.
मित्रांनो, आता इकडं सौदा चाललेला आहे, बघू शकता तुम्ही.
27,000, 27,000 आहे द्यायचं काम फक्त.
नाही मागेल 25. आता किती फरक राहिला?
एक
दे फक्त, जाऊ दे.
तुम्ही कितीत मागताय?
पाडाला काय खाऊ राहिला बाय पाडा.
25,000.
70, हा 27 सांगून दिली जवळ किंमत 27
25 मध्ये मागताय तुम्ही. मग आता देऊन टाका 25 मध्ये. सौदा चाललेला आहे.
दे 25.
नाही 27
दे रे.
सोमवारच मोराल जा.
आणि 26.5च्या द्यायच्या होत्या आपल्याला आता. 26.5च्या नाही द्यायचे आहे मग, द्यायचे आहे ना शेवट.
दे दे रे दे.
मित्रांनो, या शेळ्या दोन.
हो काका, कशा ठरल्या पाटा निंबाचा पाला बांधलो फक्त नांदगाव मध्ये येतो मी, काकाला माहिती आहे. पाय पाला खालच्या तोटा खाऊ राहिल्या, पाहून घ्या अजून बी.
दे रे, मागितलं ते.
बोल ना मग,
करा करा, लाईव्ह सौदा चालू आहे, करा.
द्यायचे आहे फक्त या.
चुकून नाही मागितलं ते.
म्हणजे कोणी माल नाही पुरत आहे मग काका काय मया बाई करतो का?
पोराला काय?
पुरायला नाही आपल्याला, पुरल्यानंतर आपण एवढा टाइम नाही लागत.
ठीक आहे. काय बोललो मी?
हा हा 25,000, 27,000 चांगले, 26.5 दे.
काय बोलले? मोकळं सांग त्यांना. 26 नाही देणार मी.
हा हा
26 नाही देणार. 26 देणार नाही. ठोकन नाही रे आता तुम्ही काय करायचं?
हा 26.5
नाही आता ये ना, तेवढ्याच्या मागितलं 25च्या ना, 26,000 ते 500 रुपयासाठी पाहू नको.
हा
जा आता, जाऊ दे, जाऊ दे गप.
करा करा.
दे आता ते.
करा फायनल बोला. मित्रांनो, बघू शकता तुम्ही लाईव्ह सौदा शेळ्यांचा. 26 मध्ये मागितला का?
हा, 26 मध्ये मागितलं.
26 मध्ये. कुठले जाता तुम्ही?
आम्ही ना इथे पिरपई नवसरचे, मी सोळाचा आहे.
नवसरचे. तर या दोन शेळ्या आहे, इकडं लाईव्ह सौदा झालेला आहे.
सगळ्या व्हिडिओ कॉल राहिला आपल्या शाळा परत करायची पाळी आली तरी उपयोग नाही.
असं फक्त परत परत आणायचं काम नाही. पाय अशी यायला पाहिजे एका मागे एक. फक्त कसं आहे
ती सोड धर.
सोडा तुम्ही काय इथल्या अडी जरा.
जाय रे, दिले जाऊ दे.
गिरी पंजा गाडी ना, गिरी पंजा मग कपडा वाढ करा माल पुरत गिरी पंजा.
नाही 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 रे, आता
मी ते बोललो फक्त.
चाल चाल, तिथं
तर दिलं मित्रांनो 26 मध्ये.
पैसे नको तू जाय घेऊन आता. काय काय करतो मी तो
हे कोणते आहे? जात कोणती याची?
गावठी.
गावठी गावरान आहे का?
पुढे जावं.
बोला दादा.
कोणत्या दादा, काठेवाडी का?
काठेवाडी, भावनगर क्वालिटी, भावनगर काठेवाडी.
बघू शकता मित्रांनो. काय सौदा वगैरे चालू आहे एखादा? किती मध्ये दिल्या?
फलटणचे.
फलटण पुणे. बघा मित्रांनो, चाळीसगाव आणि फलटणहून आले शेतकरी. तर आता किती अंतर तुम्हाला?
आम्हाला 350 किलोमीटर.
350 किलोमीटर. आणि किती घेतल्या?
350 375 किलोमीटर माझ्याकडे शेळ्या घ्यायला नावावर आले ते. त्यांना आपण आता जवळपास तिकडे बांधलं काही दावांना आणि आता दिल्या 7-8 शेळ्या दिल्या आपण त्यांना.
काय भावान दिल्या?
त्यांनी मळण शेळ्या घेतल्या आपल्याकडून 16-16 हजार रुपयांनी.
16-16 हजार.
हो, एक एक शेळी 16,000ला आहे बघा. या शेळ्या घेतल्या कास बघा, कास शेळीची.
बघू शकता मित्रांनो तुम्ही.
या शेळ्या घेतल्या 16,000 रुपयांनी त्यांनी आपल्याकडून.
काठवाडी घ्या पूर्ण.
प्युअर काठेवाडी. हे बा, हे बी पा, या आपल्यावाल्या आहे स्वतःच्या. या विकायच्या बाकी अजून. हे पा खाली, पा खाली, पा साईड पा खाली साईड बकरींना पाई.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि किती घेतल्या दादा?
आम्ही चार घेतलेत.
4 का? काय भावाना?
16,000.
आणि पिल्ल पण आहे खाली?
नाही, या दुधाच्या,
नाही नाही, पिलं नाही, दुधाचे आहेत.
सगळे दुधाचे आहे का?
दुधाच्या, प्युअर दुधाच्या फक्त दुधाचा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, अशा शेळ्या घेतलेल्या आहे ना. फलटणहून आलेले आहे शेतकरी.
ही एक दिली आपण बा 21,000 रुपयाला.
21,000.
ही 21,000ला दिली. ही 21,000 रुपयाला दिली.
21,000.
हिचे दोन पिल्ल आहे बोकड, दोन बोकडी नीला.
हे दोन पिल्ल आले मित्रांनो. दोन्ही बोकड आहे का?
हो, दोघी बोकडी हिचेवाले 21,000ला दिली.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, बोकड आहे 21,000. दूध वगैरे का देते?
हा, ही एका वेळेस 2 लिटर.
दूध वगैरे 2 लिटर.
हो, ही भावनगरची शेळी, गुजरात भावनगर क्वालिटी.
गुजरात. बघू शकता मित्रांनो, असा सौदा झालेला आहे.
या इकडे या.
नेलं त्या बाबाने ते मला 5.
या आपल्या शेळ्या आहे.
या अजून विक्रीला बाकी.
हा, या दुधाच्या, या विक्रीच्या बाकी अजून एवढ्या.
साधारण काय किंमत आहे यांची?
या जशी घेतली तशी दादा. आता आमच्याकडे कोणी 10 घेतं, कोणी 5 घेतं, 15,000, 16,000, 17,000 पर्यंत दुधाची फक्त.
हा हा.
हा, आणि गाबणी घेतल्या गाबण्या का तुम्हाला 19-20 पर्यंत. हे बघ, आता ही दोन्ही शेळी गाभण आहे.
आणि यांना किती किती दिवस बाकी आता?
ही 8 दिवस, 8 दिवसात शेळी जण.
8 दिवस.
हा, ही गाभण आहे.
आणि वेत वगैरे
ही तिसऱ्या येतात ही दुसऱ्या येताची शेळी, ही पण गाभण आहे, कच्ची, 1-1.5 महिना घेऊन जाणार.
तिसरे होतात, 1-1.5 महिना.
ही 1-1.5 महिना. या खळकर पाठी आलेले आपण.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आता गावचे. मित्रांनो चाळीस गावचे तुमचं नाव आणि नंबर सांगून द्या.
माझं नाव सोनू चव्हाण, चाळीसगाव. मोबाईल नंबर 7499329705. अर्ध्या रात्री केव्हाही कॉल करा, कुठून ऑल महाराष्ट्रातनं कस्टमर येऊ द्या, त्यांना आपण शेळ्या देऊ इथं क्वालिटीचा.
आणि ट्रान्सपोर्टचं वगैरे फार्मरकडं.
ट्रान्सपोर्ट कसं आहे, ज्यांना कोणी गाडी घेऊन येतं आमच्याकडं पिकअप गाडी, आणि ते जर म्हणाले की बा आम्हाला तुम्ही गाडी द्या, तर आमच्या 40 गावात आम्ही गाडी लावून देतो.
हम्म हम्म हम्म. इकडं आज एक सौदा चालू आहे मित्रांनो. गावरान आहे का?
काठवाड बकरीची पाटी ती, हे गावरान आहे, ती शिरोई बकरीची पाटी.
काठवाड बकरीची आहे का? मित्रांनो इकडं सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
अरे सबकी क्या मुंह से नहीं बोलते आता क्या?
बोलो ना, बोलो 17,000 बोले ना.
बोल ना तू, देने वाली बोल.
तुम बोलो चलो.
तू मांग ना तू.
तू तर नाव ठेव काका, तोच समोर आला व्यक्ती बोले ना बघ पाठ बी ना,
नहीं, मैं बाद में बोल सकता ना बापू, तू मला गेला धंधे के मग रात दिन
पाठ बी राही ना.
देने कितने गिर भांडे जान दो.
16,000 रुपये पाठ बी मामू बोलो ना,
नहीं रे, इतनी दूर से मत बोलो, देने वाली बोल. निकाल नोट देने रे बापू.
बोलो चलो. पाठवाट बकरी पाठ है वो जवानी की पाठ है.
मित्रांनो, सौदा चालू आहे,
करने क्या
बोलो ना.
बघू आपण.
11,000.
16,000
दलाली हमारी नहीं या. हाँ
दलाला माल रहती तो 18,000 रुपये. आओ बाजार घूमते जवानी की पाठ है वो.
किती मध्ये मागितले त्यांना?
हो 11,000.
किती मध्ये मागितले? तुम्हाला किती मध्ये द्यायचे?
आम्हाला 15,000ची द्यायची.
15,000.
ठीक आहे, मागता येईल पाटा इथला फरक नाही होत दादा.
मित्रांनो, सौदा चालू होता. तिन्ही पण का?
तुका आजच बाजार मध्ये येणार नका, एवढा फरक नाही होत का? या पाटाने गोडवा शायनिंग ताकद नवापणा पाटासवर हाय पाट कटत मानले ना कापाले चार दात बच्चा ना मारणा आठे आधी ना पाट कच्ची पण पाट बी राहील ना, उचलले वालके अडचणी ना.
आपले कापा ना का?
बोल चाल सांगा मी लोक सारखं दाम सांगा का मी तुले 26,500.
किती मध्ये मागितले तुम्ही ते दोन का?
ते दोन मागितले आम्ही 23,000ला, ते 26,000 सांगताय.
ते किती म्हणताय? 26.
दाम सांगितलं मोठा उठून सामने दोन किती
अरे भाई एक अरे दोनकडे सौदा नको करू बरं, एककडे कर
नाही आपण तो डबल व्यवहार नाही होणार आपला बाप देशी काढानी.
मग तुझा टाइम चावय राही ना,
क्या नहीं नहीं हम नहीं लेंगे दादा, फिकर मत करो.
क्या बोला मामू मैंने? नहीं
तो आप
तो बोल रहे उनके साथ
एक मिनट नहीं खुला बोला, क्या बोला मैंने?
चालू है क्या?
दाम बोला उसका.
चालू है क्या? इतना पूछो नहीं दादा, लेंगे नहीं हम.
तो आपण ते पैसा मागे पैणार माणूस नाही आहे, पैसा मागे पैणार
चालू तो भाऊ चार जगह तुम नहीं करेंगे
व्यवहार कर, आमने व्यवहार भी समजत बरं.
माणूस नाही आहे. आपण व्यवहार पैसा मागे पैणारा माणूस नाही दादा, पैसा मागे पैणार माणूस नाही.
दादा, वो काम नहीं करेंगे. तुम्हारा चालू है तो हम भी नहीं करेंगे दादा.
आज ते किती मला आज बाजार मध्ये यावा आमले.
मग बोल, मग काय करा ना
बोल चाल 26,500 सोडले. अरे बघ तुम 10.5 में, अहो बघ तुम ना 10.5 में.
मग त्या लेवाल काय मर ना मग
पसंत है दादा, पसंत तुमने वाली है, पसंत तुमने है का हो काका?
बकऱ्या कोण
पसंत वर
25 माहिती तो
पसंत.
तुला तर काही यायचं नाही. अरे बेवडे आहे त्या.
ते 23 मध्ये मागताय मित्रांनो. सौदा अजून काही झालं नाही.
काय बी करू आम्ही.
एवढा सौदा चालू आहे मित्रांनो.
आम्ही काय बी करू.
किती मध्ये दिलं दादा?
नाही अजून दिले नाही, चालू
दिल नाही अजून, चालू आहे.
सौदा चालू आहे का? किती मध्ये मागताय?
हा, चौदा ते 3000 मागू राहिले, मी 5000 बोललो त्यांना.
बोकड आहे का?
बोकड्या आहे, बोकड्या.
सिंगल का सिंगल ना सिंगल ना
काय सांग, काय सांग? बकरी राही ना.
बघू मित्रांनो, सौदा होतो नाही होतो.
साडा लगन गंडे गंडे देंगे रे हमरे बटरे भाई.
आप्पा बच्चा चांगला आहे रे भाऊ.
होली के लूंगा, होली के दिन तेरे से 7,000 का लूंगा मैं उसको होली के दिन तेरे से लूंगा.
ऐक ना, बच्चा चांगला आहे ना.
साडेचार येत नाही त्याला, साडेचार येत नाही रे.
नको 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 रे भाई, नको रे, काही नको तू त्याचे पैसे दे, नको.
नाही रे भाई, दे वापस.
दिल्या तर ऐकत जाय ना.
दे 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 वापस दे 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 पैसे वापस.
दे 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 उसको वापस, वापस दे, वापस दे. नहीं नहीं, हाँ तूच कपडा काढ तुला दादा.
नाही रे भाऊ.
घ्या घ्या, करा करा, सौदा चालू आहे.
माय ना तुम्हाला तिच्या घरची तिने माय आहे तिच्या नको देऊ, दे पैसे.
नहीं ना नहीं ना रे, अरे नहीं रे,
नाही हो.
अरे पोरे के उपास कर रहा भाई.
अरे नको रे, नाही ना बच्चा वड्डा नुकसान तसं कोणा बच्चा वड्डा नको. नाही नाही मला मी नाही देणार. दे पैसे, दे परत, दे पैसे परत. नको.
अरे सबले, अरे सबले
नाही रे भाऊ, पुरा राजा. नाही रे, नको देऊ, नको.
किती घेऊ?
यार पालवान सारा.
80.
कोणती काय हो?
किती मध्ये दिलं का हो दादा?
उसका
बस रे वो आठ है अपना दोनों या चारों के चारों मांग रहे पालने वाले. ले ले फिर चार चार पालने वाले मांग रहे, चार चार पालने वाले मांग रहे. वो बोल दे मेरा सौदा खराब हो रहा चार का.
जाऊ दे.
एक एक बच्चे के सात चार का सौदा खराब हो रहा मेरा, मालूम है क्या?
अरे बच्चा ला रे वो, बच्चा लाओ. नको, जाऊ दे, काय जवाब नाही मला, जाऊ दे.
जान दे रे भाई. वो मेरे पास चार मांग रहे थे देखो, चार के.
4 मध्ये घेतला का?
अरे नहीं ना अनवर, चार के चार मांग रहा ना रो. अरे चार के चार मांग रहा सामने वाला. हाँ.
अरे अनवर नको लाव, बच्चा वापस लाव.
4000 मध्ये दिला का तो?
हो.
4000. मित्रांनो, कसं चालू आहे भाऊ सौदा? आम्हाला माहित द्या थोडी.
शेतकरी आहे.
शेतकरी किती मध्ये माहितले?
आपण मागितलं 8,000 रुपये.
हा
8,000 रुपयाला मागितलं.
बोकड एक दोन्ही.
हा, दोन्ही बोकडे.
मित्रांनो, कोणते जात कोणते यांची?
गावठी जात.
गावरान आहे का? मित्रांनो, गावरान बोकड आहे. 8000त माहितलं त्यांना. आणि किती महिन्याचे आहे?
किती महिन्याचे? 3 महिन्याचे.
3 महिन्याचे. आणि तुम्हाला कुठं लोक द्यायचे?
20,000.
20,000 दोन्ही.
बकरी संग 20,000 ला देऊ.
बकरी आणि दोन्ही बोकड 20,000 रुपये. आणि तुम्ही किती सांगितले?
आपण नुसता बोकडे मागितले 8,000.
दोन्ही. आणि नुसते बोकडे किती मध्ये द्यायचे तुम्हाला दोन्ही?
बोकड्याने द्यायचे बकरीमध्ये.
बकरी सोबत 20,000 मध्ये द्यायचे. तर असं सौदा मित्रांनो बघू शकता तुम्ही.
हो.
नीट आज एक सौदा चालू आहे.
पावती मी करून घेतोय ना काका.
किती मध्ये मागितलं दादा?
दलाल तर हा?
किती मध्ये मागताय?
अरे भाऊ, लोक 5ची 5.25 कर, मी 5.5 केलं नाहीच म्हणे. 6,000 देऊ राहिलो, 6,000 देतोय, 6,000 देतोय.
गावरान एक शाळा, गावरान शाळा आहे का? एकीचे
हा, एकीचे भाऊ, फक्त पावती फाडून दे म्हणतोय.
तुम्हाला किती मध्ये द्यायची बाबा?
फाडतो का तू पावती?
किती? 6.5, 7,500 हिचे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, असं सौदा चालू आहे.
बोलता घ्यायचे दवडीचे किती?
आणि तुम्ही किती मध्ये मागताय?
अरे 6,000 तर देतोय.
6 मध्ये, 6,000 मध्ये मागताय ते बघू शकता तुम्ही.
अरे थांबून पैसे देता येते, घ्या, मारून जात ते.
बरं बाबा, घ्या 6,000 देस का?
पावती नहीं कर ली तो 200
ते 6,000 मध्ये मागताय आणि बाबाचं म्हणणं आहे 7,500 मध्ये.
द्या हो, 200 वर द्या हो, जाऊ द्या, 200 वर द्या, जाऊ द्या. हो, 200 वर द्या.
5 की मांग रहा था, दूसरा आया 5.25, 5.5, 5.75, 6 आणि वर वर कच का चालू है क्या?
किती किती? द्या 200 वर द्या, 200 वर द्या, 200 वर द्या, जाऊ द्या. द्या 200 वर द्या, जाऊ द्या बाबाला द्या, द्या.
ये चिपली के
अंगावर ताकद नाही ना बाबा.
ये पकड़ पैसे काका, ये पकड़ दे, चार चार तिडी परमेश्वर है.
द्या 200 वर द्या अजून. द्या 200 वर.
अरे मी बकरी पाहिली नाही का? दे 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 पैसे दे.
द्या 200 द्या तुम्ही.
बरं ते पैसे धरतो का बाबा? बरं ले ना की तू पैसे बाबा.
मी 200 वाढवले. द्यायचे का? जाऊ द्या, नाही तर नाही. तुमचा मान नाही तर
हे पैसे मोजा तुम्ही.
1000 रुपये दे.
हे पैसे किती आहे?
ते जाऊ द्या तिकडं.
यांच्या बरोबरचे बच्चे दिले बाबा.
हा
5 झाले काय? म्हणजे 1000,
1000 झाले.
2, 3, 4, 5, 6, 7, 8.
4, 5, 6, 7, 8, 9.
लक्ष्मी लबाड बोलाल का?
कोणते कोणत्या बरोबरचे दिले?
यांच्या बरोबरचे बच्चे
6 मध्ये किती? दोन का? पाटा का बोकडे? दोन बोकडे. गावरान आहे का? मित्रांनो, आता हे 6.5 मध्ये मागत होते.
मोजा जरा बरोबर आहे आता. आता बरोबर जरा घ्या घ्या आता बरोबर दिले. मोजा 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 ना, मोजा तुम्ही मोजा मोजाव तुम्ही मोजाव तुम्ही मोजा मोजाव.
दादा 7000 सुद्धा करू नका सांगतोय तुम्ही. आणखी 200 कमी दिले का नाही?
आता आणि आता घ्या.
आता ऐका ऐका आता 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 काही नाही.
मित्रांनो, बघू शकतो मी 7,000 मध्ये सांगू राहिले दोन बोकडे.
अहो तुम्हाला
आओ आओ, घ्या घ्या करून.
होणार नाही दादा, होणार
किती महिन्याचे दादा हे?
धरा हो, हे ओ धरा आता आता जास्त किसकिस ना करू.
बोलणार नाही. आता बोला, मला वर 100 द्या.
आता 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 घेऊन जाणार डायरेक्ट.
वर मला 100 पाहिजे, मला वर 100 पाहिजे.
आता घेऊन जाणार 100 द्या. अहो भांडण जरी झालं, ऐका ना, ओ ऐका ना, भांडण जरी झालं तरी 100 भेटणार नाही आता.
काहीच नाही आता आता काहीच नका.
किती मध्ये घेतले दादा?
7000 रुपये.
काठेवाडी का?
अहो सांगा तो काय, भांडण जरी झालं तरी 100 भेटणार नाही.
हे गावरान आहे का? काठेवाडी शिरोड मध्ये का?
शिरडू मध्ये, शिरडू मध्ये,
कुठले तुम्ही?
नाशिक नाशिक.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही दोन बोकड्यांना घेतलेले 7,000 मध्ये. तुम्ही बघू शकता आता यांना खरेदी केलेली आहे चाळीसगाव बाजारमधून. काठेवाडी आहे. याच्यात पाटा किती भैया?
2.
दोन आणि तीन बोकडे आहे का? आता पाळण्यासाठी घरी फार्म आहे का तुमच्याकडं?
हा.
आणि काय प्रमाणे घेतलंय प्राइस?
3.5.
3,500ला एक समजा. बघू शकता मित्रांनो तुम्ही, दोन पाटा आणि तीन बोकडे. काठेवाडी नाही, काठेवाडी जाते यांची.
साडे 14 काय द्या ना यार.
चल 10.5 बोलू तोडकान टाक, तुम बोलू मत.
पैसे ले पैसे चल धर धर पैसे दे रे नोट ला रे.
नहीं काका
दे पैसे काय को किच किच
दे रे.
इकडे एक परत सौदा चालू आहे.
कर रहा
नहीं रे, नहीं.
10.5
नहीं काका, लक्ष्मी शपथ.
सच्ची नहीं ले पकड़ 11,000 की दीजिए मैं छोड़ तेरी लक्ष्य में जान दे छोड़ बड़ा जान दे कसम खा ले दे बड़ को चुप दे.
तुम्ही 12,000 12.5.
एक बात ख्याल में रख, हमारी बात मत गिरा. दे पैसे नहीं दे पैसे दे पैसे दे ना
23 की होंगी भाई. नहीं जाने.
11,000 मध्ये मागतोय, बघू आपण सौदा होतो नाही होतो.
दे अरे दे रे बापू हमारा आदमी रो दे रे जान दे बस दे दे रे काय को
म्हणून मागायचे लाभ अरे लक्ष्मी सौ का नहीं. हाँ, नहीं मैं नहीं मोड़ रहे दोनों बकरा मंग रहे मेरे.
ऐसे आड़ी करता ना तू.
तेरा कहना क्या गिर रहा?
13.5 देंगे, 13,000 देंगे. हाँ, ये लो.
12.5 तो जब बोला था ना आप लगे 13.5 के.
कोणी काय सांगा मग 13 नाही नाही नाही
अरे कपड़ा बढ़ा के मार 5 मिनट नहीं नहीं लेने का कुछ भी तुम
काय नहीं बोले
तो रुकना रे.
ला बताई
दलाले दे रहा नहीं नहीं यार गलत बोला के नाम दे मत लोटे में पेड़ा है कि तू खा लेंगे
नाही हो. अरे घाबरू नका काका, मी देत नाही ना. जर नोटले घाबरू नको, एवढा घाबरू नको ना.
क्या पेड़ा खा लेंगे
त्या बोल मालूम आहे करोड रुपयान बकरा मागायचं. अरे करोड रुपयान बकरा मागायला त्या. हा जाऊ दे.
छोड़ना रे तो बकरी लेके चल गई क्या हमने?
नाही
कर छोड़ने के नोट बकरी ले कोणी बड़ा छोड़ नहीं रहे.
22 की बकरी ऐसी बकरी काट के लाना बोलना उनको बोलना मैं लूंगा उनके पास ऐसी बहुत.
अरे काका पाट टपा आहे, घ्यायला काय करतो, घ्यायला महत्व नाही आहे, चीज बी ना क्वालिटी.
नहीं.
काय पाटीला.